नमस्कार मंडळी, आज आपण एक खूप महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलो आहोत. फक्त ₹5000 महिन्याचं गुंतवणूक करून खरंच 10 वर्षात 10 लाख रुपये बनवता येतील का? जर तुम्हालाही हा प्रश्न पडला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण व्हिडिओ सुरू करण्याआधी जर अजूनही व्हिडिओला लाईक केले नसेल तर लगेच लाईक करा आणि आमच्या Smart Paisa Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच करा, कारण पुढे येणारी माहिती तुमचं भविष्य बदलू शकते. बेसिक गणित आता आपण समजून घेऊया. समजा तुम्ही दर महिन्याला ₹5000 गुंतवत आहात, तर एका वर्षात म्हणजे ₹60,000 गुंतवले जातील. 10 वर्षात एकूण गुंतवणूक 6 लाख रुपये होईल. आता प्रश्न असा आहे की 6 लाख हे 10 लाख रुपये कसे होतील? याचं उत्तर आहे चक्रवाढ व्याज, म्हणजे कंपाऊंड इंटरेस्ट रेट. हे असं व्याज असतं जे फक्त मूळ रकमेवर नाही तर आधी मिळालेल्या व्याजावरही व्याज देते, म्हणजे पैसा स्वतःसाठी काम करतो. तर मित्रांनो, आता आपण समजून घेऊया SIP म्हणजे काय आणि कसं काम करतं. तर मित्रांनो, SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, म्हणजे दर महिन्याला ठराविक रक्कम म्युच्युअल फंडमध्ये गुंतवायची. जर तुम्ही सरासरी 12% परतावा देणाऱ्या म्युच्युअल फंडमध्ये SIP केली तर 10 वर्षात तुमचं 6 लाख वाढून जवळपास 11.6 लाख रुपये होऊ शकतं. म्हणजे छोट्या रकमेची गुंतवणूक मोठं भविष्य तयार करू शकते. आता योग्य गुंतवणुकीचे पर्याय काय आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, इक्विटी म्युच्युअल फंड, यामध्ये जास्त परतावा पण थोडी जोखीम जास्त असते. दुसरा आहे बॅलन्स फंड, मध्यम परतावा आणि सुरक्षितता. तिसरा आहे PPF, public provident fund, सरकारची सुरक्षा पण कमी रिटर्न भेटतं. चौथा आहे NPS, national pension system, यामध्ये दीर्घकालीन सुरक्षित गुंतवणूक असते. तुमच्या रिस्क टेकिंग कॅपॅसिटी आणि उद्दिष्टानुसार योग्य पर्याय निवडा. तर आता आपण पाहूया कोणत्या चुका टाळायच्या. गुंतवणूक करताना लोक काही सामान्य चुका करतात. त्यामध्ये आहे, मध्येच SIP बंद करतात, मार्केट थोडं खाली आलं की घाबरतात, दरवर्षी SIP वाढत नाहीत, फंडचं रिव्ह्यू करत नाहीत. या चुका टाळल्या तर तुमचं इन्व्हेस्टमेंट खरंच फळ देईल. तर मंडळी, लहान रकमेपासून सुरुवात करा आणि सातत्य ठेवा. ₹5000 महिन्याचं गुंतवणूक तुमचं भविष्य सुरक्षित करू शकतं. वेळेनुसार पैसे वाढवत जातो, फक्त थांबू नका. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शक्य तितक्या लोकांपर्यंत शेअर करा, कारण तुमचा एक शेअर कोणाचं भविष्य बदलू शकतो. आणि हो, अजूनही आमच्या Smart Paisa Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, कारण तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला आणखी उपयुक्त आणि प्रामाणिक प्रामाणिक.